महाविकास आघाडीकडून सुरेश म्हात्रे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी भिवंडीचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर लगेचच प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे.
आज चिंचघर येथील चिंतामणी मयुरेश्वर मंदिर येथून नारळ फोडून कुडूस विभागामध्ये प्रचाराला शुभारंभ केला आहे. कुडूसमधील हनुमान मंदिर, दर्गा व राम मंदिर येथे दर्शन घेऊन विजयासाठी साकडे घातले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास आघाडीचा प्रचाराचा नारळ फुटला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
गुरुवार दिनांक दोन तारखेला आम्ही सुरेश बाळे बाळे मामा यांचा निवडणुकीचा अर्ज भरला. त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. आज या भागामध्ये महाविकास आघाडीची बाळ्यामामाच्या प्रचाराची ही आज इथे गणपती मंदिरात नारळ फोडून आम्ही शुभारंभ शुभारंभ केलेला आहे. त्या दिवशी रॅलीला एवढी गर्दी होती की आज तिथेच आमचा अर्धा विजय झाला असं आम्ही घोषित केलेला आहे. तरीसुद्धा आम्ही फार प्रयत्न करत आहोत आणि या भागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आपल्या वडाळी तालुक्यातून आमचे जे एकूण एकशे सतराची पोलिंग आहे, या पोलिंगमधून जास्तीत जास्त मतदान कसं होईल हा आमचा प्रयत्न आहे. निवडणूकमध्ये विजय तर आमचा नक्कीच आहे, महाविकास आघाडीचा विजय नक्कीच आहे. तरीसुद्धा आम्ही सर्व शरदचंद्र पवार, उद्धवसाहेब ठाकरे, नंतर तुमचे काँग्रेस राहुल राहुलजी गांधी, सगळे इतर सर्व मंडळी, महाआघाडी सर्व घटक पक्षांच्या तर्फे आम्ही सगळे इंडिया आघाडीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाच्या वतीनं आम्ही फार मेहनत करत आहोत आणि विजय आमचाच नक्की आहे असं आम्ही नक्कीच सांगतो.
महाविकास आघाडीचा आले मामा आगे बढ़ो, आले मामा आगे बढ़ो.